नमस्कार, आपण पाहत आहात आपला लोकप्रिय news channal Satara news. पाहुयात आत्ताची महत्त्वाची घडामोड. फलटण येथील डॉक्टर युवती आत्महत्या प्रकरणात एका आरोपीला पोलिसांनी केली अटक. प्रशांत बनकर या आरोपीला पोलिसांनी ठोकल्या बेड्या. आज पहाटे 4च्या सुमारास प्रशांत बनकर याला केली अटक. घटनेनंतर पोलिसांची पथके दोन आरोपीच्या शोधासाठी केली होती रवाना. प्रशांत बनकर हा मित्राच्या फार्म हाऊसवर लपला होता. याबाबत पोलिसांना मिळाली होती माहिती. युवतीने हातावर लिहिलेल्या सुसाईड नोटमध्ये प्रशांत बनकर याने मानसिक व शारीरिक छळ केल्याची लिहिली होती माहिती.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच सातारा न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.